नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व विद्यार्थी बंधू भगिनींचं हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, बरेच दिवस झाले त्या ठिकाणी असा 1 to 1 video आपला झाला नाही किंवा लाईव्ह सेशनसुद्धा आपलं झालं नाही, त्याबद्दल सर्वप्रथम दिलगिरी. विद्यार्थी मित्रांनो, आज जो व्हिडिओ आहे तर त्यामध्ये मी तुम्हाला तलाठी पदभरतीमध्ये ज्या नवनियुक्त तलाठी यांना नियुक्ती आदेश मिळालेले आहेत किंवा बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये नवनियुक्त तलाठी रुजू झालेले आहेत आपापल्या तालुक्यांना, आपापल्या सजेवर, तर त्या विद्यार्थी मित्रांसाठी एक पार्ट 1, पार्ट 2 अशी मालिका आपण सुरू केलेली आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून हा पार्ट 3 आज मी सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे आपल्या या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, हा व्हिडिओसुद्धा शेवटपर्यंत बघा, जेणेकरून जे तलाठी होऊ इच्छितात तर त्यांच्यासाठी अशी अतिशय चांगली अशी माहिती मी तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, मागच्या पार्ट 1 आणि पार्ट 2मध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की कशा पद्धतीने ते सहाय्यक तलाठी म्हणून तुम्हाला कामकाज सिनियर तलाठीच्या हाताखाली बघायचं असतं, करायचं असतं. आता ह्या पार्टमध्ये तुम्हाला कोणकोणते प्रमाणपत्र त्या ठिकाणी तलाठी यांनी द्यायचे असतात, नागरिकांसोबत त्यांच्या तक्रारी, त्यांच्या समस्या कशा पद्धतीने सॉल्व्ह करायच्या आहेत, किंबहुना नागरिकांसोबत आपला कशा पद्धतीने संपर्क असला पाहिजे, कशा पद्धतीने आपण नागरिकांमध्ये मिसळून त्यामध्ये आपल्या सजेच्या गावातील किंवा इतर समस्या कशा पद्धतीने सोडवायच्या, त्यानंतर कशा पद्धतीने आपलं काम हे चांगल्या प्रतीचं झालं पाहिजे, जेणेकरून गावातील नागरिक तलाठी पदाला त्याचबरोबर आपल्याला मान सन्मान देऊ करतील, आदराने वागवतील. तर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे तलाठी लोक हे कोणकोणत्या प्रकारचे प्रमाणपत्र देतात किंवा दैनंदिन जे कामकाज आहे तर नागरिक तलाठ्यांकडे कशासाठी येतात, कोणकोणते कामं त्यांना त्या ठिकाणी करायचे असतात, हे आपण आता बघूया. आता तुम्ही नवनियुक्त तलाठी म्हणून आपापल्या सजेवर त्या ठिकाणी रुजू झाले असाल, आपल्या सिनियर तलाठीच्या हाताखाली त्या ठिकाणी एक सहाय्यकारी किंवा त्यांचे ज्युनियर तलाठी म्हणून त्या ठिकाणी कामकाज तुम्ही शिकून घेत असाल. त्याच्यामध्ये 1 ते 21 नमुने आहेत. त्यानंतर जे ई फेरफार आपली प्रणाली आहे तर त्याच्यामध्ये लॅपटॉपमध्ये कशा पद्धतीने ते ऑनलाईन प्रक्रिया करायची असते, कशा पद्धतीने तो फेरफार मंजूर होतो. त्यानंतर जे नागरिक तुमच्याकडे डेली बेसिसवर येतात तर सर्वप्रथम त्यांना त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीची ट्रीटमेंट जर दिली गेली तर निश्चितपणे नागरिकांनासुद्धा जे काही आपण वर्तन त्या ठिकाणी करतो तर त्याच्याने ते सुद्धा आनंदित होत असतात आणि ज्या काही इतर प्रॉब्लेम्स क्रिएट होतात तर ते प्रॉब्लेम्स कमी प्रमाणात त्या ठिकाणी क्रिएट होतात. म्हणजे आदर जर समोरच्या नागरिकांना आपण दिला, त्या ठिकाणी आपल्याला भेटायला येणारे सामान्य शेतकरी असतात, सामान्य नागरिक असतात, अंध अपंग महिला असतात, विद्यार्थी असतात, तर यांना अतिशय सौजन्याची जर मित्रांनो वागणूक आपण सुरुवातीपासूनच द्यायला शिकलो तर निश्चितपणे बऱ्याचशा समस्या ह्या आपल्या वर्तनानेच त्या ठिकाणी सॉर्ट आउट होत असतात. दैनंदिन बेसिसवर त्या ठिकाणी तलाठी यांच्याकडे तुमचं जे ऑनलाईन सातबारा असतो तर सातबारा घेण्यासाठी ते येत असतात. त्याचबरोबर काही जुन्या नोंदी, जे दप्तर तुमचं अवेलेबल आहे तर त्या जुन्या नोंदी घेण्यासाठी, बऱ्याच वेळेला काही नोंदी या बाहेर जी काही ऑनलाईन वेबसाईट वगैरे असतात तर त्याच्यावर मिळत नाही, मग ते तलाठी यांच्याकडे येऊन त्यांचा सही शिक्कासुद्धा त्या ठिकाणी हवा असतो, त्यासाठी येत असतात. बऱ्याच वेळेला सध्या मित्रांनो अतिवृष्टी अनुदान आहे, दुष्काळी अनुदान आहे, तर या अनुदानाच्या याद्या, त्या याद्या बघण्यासाठी ते येत असतात. त्या याद्यांमध्ये जर त्यांचं नाव नसेल तर ते सुद्धा का नाव आलेलं नाही, पंचनामा झाला अथवा नाही वगैरे या गोष्टी त्यांच्या समस्येचं निराकरण होईपर्यंत आपण त्यांना समजून सांगणं महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर जर नाव असेल त्या अतिवृष्टी किंवा दुष्काळी यादीमध्ये तर त्यांचं eKYC करणं गरजेचं असतं. eKYC केल्यानंतरच त्या ठिकाणी त्यांच्या बँक अकाउंटवर पैसा म्हणजे जे अनुदान आहे तर ते पडणार असतं. तर या गोष्टी जर तुम्ही समजावून सांगितल्या मित्रांनो तर निश्चितपणे त्याचा फरक पडतो. मित्रांनो, आपण एक शासकीय अधिकारी कर्मचारी म्हणून नागरिकांना सेवा देण्याचंच काम करत असतो. उदाहरणार्थ मित्रांनो, आता गेल्या 2-3 वर्षापासून जे स्वस्त धान्य दुकानं आहेत गावागावामध्ये, तर महाराष्ट्र शासनाच्या अन्न व पुरवठा विभागाच्या एका शासन निर्णयानुसार त्या ठिकाणी जवळपास मॅक्झिमम दुकाने ही ISO, Indian Standard Organisation ISO दुकानं बनवण्याचं त्या ठिकाणी शासनाचं धोरण आहे, शासनाचा उद्देश आहे. आणि मी ज्या ज्या तालुक्यांमध्ये स्वतः तहसीलदार म्हणून कामकाज बघितलेलं आहे तर त्या ठिकाणी ISO दुकानं जवळपास 80-90% त्या ठिकाणी आम्ही तयार करून घेतलेली आहेत. याच्यामध्ये मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जर येत असेल तर तो म्हणजे ISO दुकान झाल्यामुळे त्या ठिकाणी ज्या काही लाभार्थ्यांना म्हणजे रेशन घेण्यासाठी जे लाभार्थी येतात तर त्यांना कोणकोणत्या सोयी सुविधा, मग त्या ठिकाणी त्यांना बैठक व्यवस्था, त्यानंतर त्यांना पाण्याची व्यवस्था, त्यानंतर त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने वागणूक, वर्तन त्या ठिकाणी दुकानदाराचं असलं पाहिजे, या गोष्टीसुद्धा ISOमध्ये दिलेल्या आहेत. त्याचबरोबर औषधोपचार पेटी, प्रथमोपचार पेटी ज्याला म्हणतो, फायर एक्स्टिंग्विशर आहे, CCTV आहे, अशा पद्धतीने एक चांगल्या सुविधा जर आपण प्रोव्हाइड केल्या नागरिकांना किंवा लाभार्थ्यांना तर निश्चितपणे तो फायदा होतो.
स्वस्त धान्य दुकानाचं यासाठी सांगितलं की मित्रांनो, जे नवीन तलाठी आहे तर त्यांनीसुद्धा सेवा पुरवण्याचं जर एक धोरण मनाशी सुरुवातीलाच बाळगलं तर निश्चितपणे भविष्यात आपण नागरिकांमध्ये मिसळून त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आपण करू शकतो. सातबारा फेरफार नोंदीसाठी त्या ठिकाणी तुमच्यापर्यंत लोक येत असतात. त्यानंतर उत्पन्नाचा दाखला, सद्यस्थितीमध्ये लाडकी बहीण योजना सुरू आहे. बऱ्याचशा महिला भगिनींना उत्पन्नाचे दाखले अतिशय आवश्यक असतात, तर तलाठी यांचा उत्पन्नाचा दाखला त्या ठिकाणी ते घेतात. त्यानंतर सेतूमध्ये प्रकरण तयार केलं जातं आणि तलाठ्याच्या उत्पन्नाच्या दाखल्याच्या आधारे तहसीलदार हे ते उत्पन्न डिक्लेअर करून देत असतात. त्यानंतर रहिवासी दाखलासुद्धा तलाठी देत असतात. एखादा व्यक्ती याच गावाचा रहिवासी असल्याबाबतचं प्रमाणपत्र त्या ठिकाणी दिलं जात असतं. अशा विविध प्रकारचे प्रमाणपत्र तलाठी यांना त्या ठिकाणी द्यायची असतात. त्यासाठी मग जर तुमचं सजा हा ग्रामीण असेल, म्हणजे एखाद्या छोट्या गावातला असेल तर त्या ठिकाणी नागरिकांची संख्या कमी असते, परंतु शहरी सजेवर मात्र फार मोठ्या प्रमाणात गर्दी त्या ठिकाणी असते आणि अशा वेळी मग मात्र आपल्या पेशन्सची किंवा आपल्या वर्तनाची परीक्षा त्या ठिकाणी होत असते. त्यामुळे मित्रांनो, पेशन्स ठेवून त्या ठिकाणी काम करणं गरजेचं आहे. नागरिकांच्या ज्या समस्या आहेत तर त्या समस्या सोडवण्यासाठीच शासनाने आपल्याला नेमलेलं आहे, हे जर मनामध्ये पक्कं असलं तर निश्चितपणे नागरिकांशी पण आपली हुज्जत होत नाही किंवा वादविवाद होत नाही. त्यांना जर समजावून सांगितलं, त्यांची जर समस्येचं निराकरण केलं तर निश्चितपणे मित्रांनो, जो समन्वय आपला नागरिकांशी किंवा इतर विभागाचे जे अधिकारी कर्मचारी आपल्या सजेच्या ठिकाणी गावामध्ये कामकाज करत असतात, उदाहरणार्थ ग्रामसेवक असतील, कृषी सहाय्यक असतील, आरोग्य सेविका असतील, अशा विविध प्रकारचे ग्रामस्तरावरचे अधिकारी कर्मचारीसुद्धा आपल्यासोबत काम करत असतात, तर त्यांच्याशी सुद्धा जर चांगला समन्वय ठेवला तर निश्चितपणे मित्रांनो आपण एक आदर्श तलाठी किंवा नागरिकांची समस्या जाणणारे, नागरिकांचे कामं करून देणारे चांगले तलाठी म्हणून नावारूपास येतो. मित्रांनो, हा अनुभव स्वतः मी सुद्धा घेतलेला आहे. यापूर्वी ज्या ज्या तालुक्यांना मी कामकाज केलेलं आहे मित्रांनो, तर निश्चितपणे त्या ठिकाणी खूप चांगले तलाठी माझ्या पाहण्यामध्ये आलेले आहेत. जनमानसामध्ये मिसळणारे, प्रत्येकाशी चांगला संपर्क ठेवणारे, त्यानंतर अशा विविध गोष्टी जर आपण गावामध्ये, त्याचबरोबर गावामध्ये विविध उपक्रम जर आपण राबवले तर निश्चितपणे लोकांना ते खूप आवडत असतं. विविध योजनांची माहिती लोकांपर्यंत जर आपण पोहोचवली तर निश्चितपणे जनमानसामध्ये आपली प्रतिमा सुधारते आणि निश्चितपणे मग जे काही प्रमाणपत्र आपल्याला द्यायचे असतात, डॉक्युमेंट्स नागरिकांना द्यायचे असतात, तर त्यामुळे जर ती सेवा आपण तत्परतेने तात्काळ दिली तर निश्चितपणे लोकांमध्ये एक पॉझिटिव्ह संदेश जातो आपल्याविषयी आणि जनमानसामध्ये, नागरिकांमध्ये आपली प्रतिमा सुधारून त्या ठिकाणी अतिशय चांगलं नावसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी कमावता येत असतं. म्हणजे एक महसूल विभागाची तलाठी पदाची नोकरी असेल किंवा तहसीलदार, उपजिल्हा किंवा जीही काही मोठी पदं आहेत, तर ती निश्चितपणे जर चांगलं काम करून दाखवलं मित्रांनो, तर त्याचं खूप चांगलं फळ आपल्याला मिळत असतं. त्यामुळे नवीन तलाठी बांधवांना हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि चांगलं काम करण्यावर भर द्या. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद मित्रांनो.